नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेअंतर्गत पात्र बालकांना, पात्र मुलांना आता दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळणार आहेत. आता ही जी योजना आहे, ही योजना कशा पद्धतीने चालवली जाते, या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे कागदपत्र कोणते पाहिजे, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमके नियम आणि अटी कोणत्या असतात, त्याचबरोबर बालसंगोपन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कोठे केला पाहिजे, नेमकी प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीने ही योजना रन केली जाते, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना म्हणजे नेमकी काय हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. बालसंगोपन योजनेचा अर्थ असा की त्या मुलांचं संगोपन झालं पाहिजे. मग असे कोणती मुलं आहेत की त्यांचं या योजनेमध्ये समावेश केला जातो? या योजनेला ekal palak yojana असंही म्हटलं जातं. एकल पालक म्हणजे काय, तर ज्या मुलांचं आई किंवा वडील वारलेले आहेत ती मुलं, किंवा ज्या मुलाचं वडील वारलेले आहेत आई आहे, किंवा ज्या मुलाची आई आहे वडील वारलेले आहेत, किंवा ज्या मुलाचा पालक हा कैदी आहे, तुरुंगात आहेत अशी मुलं, किंवा ज्या मुलाच्या पालकांना कॅन्सर किंवा एच आय व्ही सारखा जर आजार असेल तर अशी जी मुलं असतात त्या मुलांना या योजनेमध्ये समावेश करून घेतलेला आहे. म्हणजेच काय, तर बालसंगोपन योजनेच्या अंतर्गत फक्त त्याच्या मागे पुढे फक्त एकच पालक असेल, म्हणजे आई किंवा वडील किंवा आई किंवा वडील दोन्हीही नसतील, तर अशा मुलांना हे पैसे तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहेत. त्यामुळे ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला या योजनेचे नियम आणि अटी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता नेमक्या अटी आणि नियम काय आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेऊया.
यामध्ये सर्वात महत्त्वाचा नियम आणि अट अशी आहे की एकल पालक म्हणजे ज्या मुलांचे आई किंवा वडील वारले आहेत अशा एक पालक असलेल्या मुलांना किंवा कॅन्सर, एच आय व्ही बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना किंवा तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या मुलांना या योजनेचा मिळतो. इतर कोणालाही या योजनेचा लाभ मिळत नाही. त्याचबरोबर अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयाच्या अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला प्रत्येकी दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळतात. यामुळे दोन्ही अपत्यांचे स्वतंत्र फॉर्म भरणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तुमचे अठरा वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अठरा वर्ष पूर्ण झाले की तुम्हाला या योजनेपासून बाद केला जातो. त्याचबरोबर घटस्फोटित परित्यक्ता महिलांच्या मुलांनाही या योजनेचा लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचे कागदपत्र अर्ज करावा व त्यानंतर महिला पतीपासून विभक्त राहत असल्याचा पुरावासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देणं बंधनकारक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या नियमाच्या अधीन राहूनच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने जर समजा तुम्हाला नियम आणि अटी जर माहीत असतील तर नक्की तुमच्या मुलांचा किंवा तुमच्या आजूबाजूचा नातेवाईकांमध्ये जी मुलं असतात त्या मुलांना या योजनेचा तुम्ही लाभ देऊ शकता. त्याचबरोबर आता या योजनेचा तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल तर नेमके डॉक्युमेंट्स कोणकोणते पाहिजे हे आपण आता समजून घेऊया.
यामध्ये योजनेसाठी विहित नमुन्याचा अर्ज जो तुम्हाला पंचायत समिती येथे मिळणार आहे. त्याचबरोबर पालकाचे बालकाचे आधार कार्डची झेरॉक्स असणं खूप गरजेचं आहे. मुलांचे शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. पालकांचे मृत्यू झाल्यास मृत्यू दाखला, पालकांचे रहिवासी दाखला ग्रामपंचायत किंवा नगरपालिका यांचा किंवा तहसीलदार यांचा रहिवासी दाखला सुद्धा चालतो. मुलांचे पासबुकची झेरॉक्स असणं खूप गरजेचं आहे. जर समजा मुलांचं अकाउंट खोललं नसेल तर पालकाचं म्हणजे वडिलांचं किंवा आईचं सुद्धा पासबुक तुम्ही जोडू शकता. त्याचबरोबर कोविडने जर मृत्यू झाला असेल तर त्याचं मृत्यूचा अहवाल असणं खूप गरजेचं आहे. रेशन कार्डची झेरॉक्स तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. घरासमोर पालकांसोबत पालकाचा फोटो चार बाय सहाच्या फोटो जी साईज असते त्या साईजमध्ये रंगीत कलरचा तुम्हाला फोटो असणं खूप गरजेचं आहे. दोन मुले असल्यास दोन्ही मुलांसोबत पालकांचा स्वतंत्र फोटो असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलांचे सुद्धा पासपोर्ट आकाराचं तीन फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्कीच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करायचा आहे.
या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नेमका अर्ज कुठे करावा हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर तालुका स्तरावरती पंचायत समिती जी असते त्या पंचायत समितीमध्ये महिला व बाल संरक्षण विभाग असतो, त्या ठिकाणी महिला व बाल विभाग असतो, त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या ठिकाणी जो महिला व बाल विकास विभागाचा जो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याला तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत, दाखवायचे आहेत. तो सर्व डॉक्युमेंट चेक करणार आणि पुढे जिल्ह्या लेवलला ते डॉक्युमेंट्स पुढे फॉरवर्ड करणार. आता हा जो फॉर्म आहे हा फॉर्म मी मुद्दाम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पी डी एफ देत नाही, कारण मित्रांनो प्रत्येक तालुका स्तरावरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये फॉर्मचे फॉर्मॅट वेगळे आहेत. कदाचित ती पी डी एफ मी टाकली तर तुम्ही त्या पी डी एफच्या माध्यमातून जर अर्ज घेऊन गेलात तर त्या ठिकाणी तुमचा फॉर्म नाकारला जाऊ शकतो. म्हणून मित्रांनो तुम्हाला बालसंगोपन योजनेचा फॉर्म जर मिळवायचा असेल तर तुमच्या स्थानिक पंचायत समितीसमोर झेरॉक्सवाले असतात त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता, किंवा कोणत्याही योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर शासनाच्या नियमानुसार तो विहित नमुन्याचा जो अर्ज असतो, तो फॉर्म असतो, तो फॉर्म त्या कार्यालयामध्ये ठेवणं त्या अधिकाऱ्याला बंधनकारक असतं. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट येथून फॉर्मसुद्धा घेऊ शकता, त्याची प्रिंटआउट मारू शकता आणि मी सांगितलेले सर्व डॉक्युमेंट जर तुम्ही त्याला जोडलात तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे, लाभ घेता येणार आहे. कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपल्या चॅनलवरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला या योजनेची काहीही अडचण असेल तर त्या ठिकाणी आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील जी मुलं ज्यांना आई किंवा वडील नाहीत किंवा फक्त आई आहे किंवा फक्त वडील आहेत किंवा एखाद्या आजाराने जर त्रस्त असलेली जी पालक आहेत त्यांच्या मुलांना कुठेतरी शासनाच्या मार्फत मदत मिळावी, पैसे मिळावे आणि त्यांचं उदरनिर्वाह व्हावं, त्यांचं शिक्षण व्हावं, यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. ही योजना, या योजनेची माहिती महाराष्ट्रातील सर्व पालकांना अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.